पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनींच्या रथोत्सव मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांसह डॉल्बी डीजेचा दणदणाट दिसून आला. मिरवणुकीत भक्तगणांकडून जय मार्कंडेयचा जयघोष झाला तर आकर्षक देखाव्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सकाळी 11:30 वाजता पालखी व रथ मिरवणुकीस सुरुवात झाली. कन्ना चौक पद्मवंशम संघटनेच्या वतीनं विजापूर वेस येथे रथाच्या स्वागतासाठी भव्य रांगोळी साकारण्यात आली होती. यावेळी जय मार्कंडेयचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर विजापूर वेस, भारतीय चौक, रत्नमारुती मंदिर रोड, जगदंबा चौक, पद्मशाली चौकात रथाचे आगमन झाले. या दरम्यान हजारो भक्तांनी पालखी व रथातील उत्सव मूर्तीचे दर्शन घेतले.
आज पहाटे सकाळ पहाटे 3 वाजल्यापासून भव्य प्रमाणात समाज बांधवांची रेंग असून सकाळी 4 वाजता इंदापुरी परिवार, 5 वाजता संघा परिवार व इतर सर्व धार्मिक कार्यक्रम सकाळी झाले असून आज दिवसभरात जवळजवळ विजापूर येशीपर्यंत आणि इकडे पंचकटेपर्यंत प्रचंड समाज बांधवांची गर्दी असून आणि प्रचंड उत्साह आहे. यंदाच्या वर्षी मार्कंडेय मंदिराला शतक महोत्सव असल्यामुळे सर्व समाज बांधवावर चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आत्ताच आपल्या Solapur DCP Shri Kabade साहेब, फौजदारचौडीचे शिंदे साहेब आणि जेलरोडचे माने साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरवणुकीस प्रारंभ झालेला आहे.
किती मंडळांचा सहभाग आहे?
जवळजवळ 27 ते 28 मंडळ या मिरवणुकीत सामील झालेले आहेत.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.